हॅलो गायज वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग कशी आम्ही सगळी आम्ही सगळी बरी जात्रे बी ज सगळी आमेली आणि आता अमाज झाला म्हटे मार्गशीर्स ला मार्गशीर्ष असं पहिला बिरस्तार आयज आणि आय आरा मार्गशीस पहिला ब्रेस्तार पुजे लावपा तयारी चालू आहे सगळी म्हणल्यार सगळी तयारी दाखयली तू गाय आता कशी करता ती पुजे लायली ती आणि आरती बिरती झाल्या नैवेद्य कापला सगळं रेडी झाला आणि आयज उपास आमचं सकाळचं दिसभर काय खायना म्हणजे फराळवी किती खाल्या जातात आणि सांची मागीर देवाक पान दाखवून जेवचे मागीर रांत बी ते मागीर दाखयता तुमकां हरयारी एक सुपारी हा तांब्या घालपया घालपात तिथून हळद पिनर आणि फुल घाल हळद पिनर फुल तांदूळ नका त्या आंब्या खादी खांद्या थं द्या हा त्यांना दोन नेसोया हळदी पिनर हाय म्हणून हळद आणि पिनर मात्शी pe djen män yoðle se filt. Dan nan fòmés. دول بحث كده بتاع كوستول يعني طب كده का न घाल असू अस एक आंब्या ताळ घातला आणि खेळ असू आम्या आंब्या खांदे घे पान काढायला पहिली ॲडजस्ट करून घेऊ एक पेरीच घातला अशे तर अशे करून सगळे पाच तर खांदे घालपाची तितून पळशा एक काजूचो काजू आणि एक चिकवाचो गळ्या पहिली भांगर बी घालून घेतले सगळे पहिली बस बसकेचे बसोच्या पहिली सगळे रेडी करून घेतले पहिली आणि मागीर ऊस जातले म्हणून त्याच्या पहिली सगळे रेडी करून घेतले गळ्या भांगर घातल्या

देवी गळ्या घालपाक हार केला अनंता फुलांचो आणि मधी एक गुलाब बी धरले बोकोडये धरून एक हार रेडी केला बायलैंड बोलती है बायरी का तो कहाँ का इक्लॉस है वाडतो सोडप पहिले मुग कापूर दाखवचे पहिली नव्या उदक सोडप आणि एर्याचे दोन केळ्या फोड काढत फोड दोन केळया फोड तशी दोर ये ना आरती आमगे जाल्यो आणि आता जेवण बी रांदून रेडी झाले आम्ही जेवण बेगीन कित्याक मागीर गाय येईल पान दिवप न्हू न घा जाल्यार अशें म्हणून बेगिन रांदून झाले आणि आता सांची आता पावणे पांच सुमार झाले आणि आता बूक वाचतले मागीर पान मागीर आणि जेवपाची पान काढून जेवणा कितें रांधले ते आयटम दाखयता मागीर पान दाखयता त्यांनी कितें रांधलं ते तर पहिले आता बूक वाचून घेता बूक वाचपा लागून पहिली एक वाज पेटोन घेवपाची दिवली मागीर उजवाती लावपाच्यो बुकाक गन फूल करपाचे आणि मागीर बूक वाचपा स्टार्ट करपाची कर तुझी राणी गेल्या जेन्ने एका दरिद्र वैशाची पत्नी होती तो वैश्य तिचा अतोनात छळ करीत त्या दोघ दोघींची दररोज बांधणे होत होत असे सांची आता बूक वाचू झाला गेलो आणि आता आरती सकाळची एक आरती असते आणि सांची आरती करता सकाळची आम्ही पूजे लाईल म्हणजे आरती करतात एक आणि सांची बुक बूक वाचू जाती आरती असतात आता बूक वाचून झालं आणि आता गा ये पयता गाय ये रोखडी पान काढपाचे मागीर गाये पान दिवप तेव्हा पान खत ना जेवणा गमगीर, शीत दाळ गड्ड्या भाजी खतखते आणि गोडशी मडगण केला गोडशी ताटा भीत दिष्टी पडना आणि हे पान केलं ते गाये काढलं आणि भायर दवरपाची देवा पान बी काढले आम्ही आणि आता कोणी सवाशिण बी येव एक फळ दिवपचेका म्हणजे घरा बी असते त्यांना सगळे कपला आणि फळ एक, एक मार्गशीर गुरुवाराक फळ दि संतोष महादेश शुक्रारा असा चणे आणि गोड दिवपाचे तर आता एक एक फळ दिवपाचे आणि कपला लावची

तर आता टाइम एक आठ सुमार जाऊ रात झाली आता आणि सकाळच्या उपास आशिल आता बुकलाल समकी गाय बी पान ये आणि हे सगळ्या भूग्यां बी सगळ्या वाढले धाकटी वडली सगळी जेवण झाली आणि आम्ही उरल्या जेव्हा आणि पान करून घेतला आहे व्हिडिओ आवडले जे प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलचे नवीन असल्या सबस्क्राईब कर थँक्स फॉर वॉचिंग बाय